तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.
जर तुम्ही जर उपोषणाला बसत असले आणि तुम्ही आमच्या विरोधात जर उपोषणाला बसत असले तर आम्ही पण त्याच दिवशी 10 तारखेला आम्ही पण त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. खालून वरपर्यंत तुमची सत्ता आहे, तर मग तुम्हाला या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ काय येते? तुम्हाला काय घाई झालेली आहे एवढी? बरं, जर तुम्ही आमच्यावर जर काही काटकारस्थान रचत असेल, निवडणुकीच्या तोंडावर जर तुम्ही जर श्रेय घेण्याचा जर हा जो प्रयत्न करताय तो सर्वश्रुत समाज तुमच्या समाजाला पण माहिती आहे आणि तुम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे जे काम करताय ह्या कामाला तुम्हाला कुठेतरी यश मिळणार नाही.
राजाभाऊ, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा आमचा उद्देश असा आहे, काल जे सिंधी समाज बांधवांनी, व्यापारी बांधवांनी जे शिवसाहेबांना जे काल निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनात त्यांनी असं म्हटलं आहे की हॉकर्सवाल्यांना तुम्ही जे जागा दिलेली होती ते जागेत तुम्ही काम जे होतं ते थंड बस्त्यात गेलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना लवकरात लवकर तिथं तुम्ही शिफ्ट करा, असं व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं. जेणेकरून लवकरात लवकर त्यांचा तुम्ही इथून जर तुम्ही त्यांना शिफ्ट नाही केलं तर आम्ही येत्या 10 तारखेला उपोषणाला बसणार आहे, असं त्यांनी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. त्या ठिकाणी माननीय माजी नगरसेवक निक्की बत्रासुद्धा या निवेदन देताना यावेळी हजर होते आणि त्यांनी असे सांगितलं की जर या हॉकर्सवर लवकरात लवकर कारवाई केली नाही आणि त्यांना इथून लवकरात लवकर जर शिफ्ट नाही केलं तर आम्ही 10 तारखेला उपोषणाला बसतोय. तर मी त्यांना या ठिकाणी असं सांगू इच्छितो की आम्हाला तुम्ही ज्या वेळेस मीटिंग घेतली माननीय उद्योगमंत्री श्री संजूभाऊ सावकारे यांच्यासोबत, त्यावेळेला तुम्ही पण होते, पिंटू भाऊ पण होते. तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी वस्त्रोद्योग मंत्री संजूभाऊ सावकारे यांच्यासोबत तुम्ही आम्हाला मीटिंग लावून दिली आणि आम्ही सगळं तुमच्या प्रोसिजर प्रशासनानुसार आम्ही आतापर्यंत करत आलेलो आहे. आणि जर तुम्ही जर उपोषणाला बसत असले आणि तुम्ही आमच्या विरोधात जर उपोषणाला बसत असले तर आम्ही पण त्याच दिवशी 10 तारखेला आम्ही पण त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आणि या ठिकाणी आम्हाला जे आश्वासन दिले होतं मंत्री साहेबांनी आणि जे नगरसेवक आमच्यासोबत होते त्यांनी जे आश्वासन दिलं त्या आश्वासनाची कुठेतरी पूर्तता होत नाही आहे. जोपर्यंत त्या आश्वासनाची पूर्तता होत नाही आणि आम्हाला जे आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनानुसार जर त्या ठिकाणी काम झालं, तिथं आम्हाला जर IPS करून दिला, आम्हाला जर तिथं IPS करून शेड वगैरे पत्री शेडचे जे त्यांनी बोललं होतं, CCTV कॅमेरे वगैरे आणि ज्या सुविधा त्यांनी सांगितल्या त्या मंत्री साहेबांनी, संजू भाऊंनी, त्या सुविधा तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या, आम्ही तिथं जायला तयार आहे. मग माझं असं म्हणणं पडतं, तुम्ही प्रशासन, तुम्ही नगरसेवक आहेस, तुमचे सगळं खालून वरपर्यंत तुमची सत्ता आहे, तर मग तुम्हाला या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ काय येते? तुम्हाला काय घाई झालेली आहे एवढी? तुम्ही आम्हाला तिथं शिफ्ट करण्याचा तुम्हाला काय हेतू आहे? तुम्ही आम्हा गोरगरिबावर का अन्याय करू इच्छित आहे? आणि आता पुढे नवरात्री उत्सव आहे, देवी नवरात्री उत्सवानंतर दिवाळी आहे, मग दिवाळीनंतर आम्ही तिथं पोट भरणार असेल तर तुम्हाला त्यात काय हरकत आहे? आणि आम्ही तिथं जायला तर आम्ही तयारच आहे, पण मग त्या ठिकाणी जे तुम्ही सुविधा जे आम्हाला सांगितल्या होत्या, जे आम्हाला तुम्ही आश्वासन दिलेलं होतं, त्या आश्वासनाची पूर्तता होतच नाही. जर आश्वासनाची पूर्तता झाली तर आम्ही तिथे शिफ्ट व्हायला तयार आहे. पण जर तुम्ही आमच्यावर जर काही काटकारस्थान रचत असेल, निवडणुकीच्या तोंडावर जर तुम्ही जर श्रेय घेण्याचा जर हा जो प्रयत्न करताय तो सर्वश्रुत समाज तुमच्या समाजाला पण माहिती आहे. आणि तुम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे जे काम करताय ह्या कामाला तुम्हाला कुठेतरी यश मिळणार नाही. आणि जर तुम्ही हे काम केलं तरी पण तुम्ही तिथं निवडूनच येणार आहे. पण तुम्ही आमचा पण विचार करा, आमच्या हॉकर्सवाल्यांचा विचार करा आणि जेणेकरून तुमच्यामध्ये आमच्यामध्ये जो समन्वय आहे तो समन्वय असाच राहू द्या. आणि आम्हाला आहे त्या ठिकाणी दिवाळीपर्यंत का होईना त्या ठिकाणी आम्हाला व्यवसाय करण्याची मुभा द्या. आणि जे तुम्ही ज्या ठिकाणी जेव्हा आम्हाला तिथं तुम्ही जे काम पूर्ण होईल त्या दिवशी आम्ही तिथं सगळे सगळे आम्ही स्वखुशीनं स्वराजी खुशीनं आम्ही तिथं शिफ्ट होऊ. ज्या सुविधा आम्हाला तुम्ही उपलब्ध करून द्या, पूर्ण सुविधानिशी लाईटाचे पोल वगैरे असतील, तिथं शेड असेल पत्री, आम्हाला मीटरची व्यवस्था करून द्या, आम्हाला CCTV camera लावून द्या, जेणेकरून आमचा माल सुरक्षित राहील आणि आम्ही तिथं जाऊ शकतो. पण जर तुम्ही जर उपोषणाचं जर हत्यार काढत असले तर पण आम्ही पण त्याच दिवशी तुम्ही ज्या स्पॉटवर बसशाल त्या स्पॉटवर तुमच्या ठिकाणी आम्ही सर्व हॉकर बांधवांना सोबत घेऊन आमच्या मुलाबाळांसोबत आम्ही पण त्या दिवशी उपोषणाला बसू. या ठिकाणी मी तुम्हाला असं आश्वासन देतो आणि इशारा पण देतो, जर तुम्ही आमच्या विरोधात उपोषणाला बसत असले तर आम्ही पण ते उपोषणाला उपोषणाच्या माध्यमातून उत्तर देऊ.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर
देवा श्री गजानना किती वर्णावे गुणा, हे शिवनंदना नंदना नंदना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
देवा श्री गजानना किती वर्णावे गुणा, हे शिवनंदना नंदना नंदना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात.
N S N S Abhishek Abhishek.
लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात.
N S N S Abhishek Abhishek.
लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
लालबागचा राजाचा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.